नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या Y C M O U या अभ्यासक्रमात आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासक्रमातील घटक दोन राजकारण, व्याख्या, स्वरूप आणि प्रयोजन यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे प्रश्नोत्तर का स्वरूपात पाहणार आहोत. तुमच्या परीक्षेच्या तयारीसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरू करूया. राजकारण, पॉलिटिक्स या विषयावरील तुमच्या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. एक. राजकारणाची व्याख्या सांगून स्वरूप स्पष्ट करा. व्याख्या. राजकारण म्हणजे समाजासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्याची प्रक्रिया. यामध्ये अधिकार, शासन आणि सार्वजनिक धोरणांचे व्यवस्थापन केले जाते. सोप्या भाषेत राजकारण म्हणजे समाजातील संसाधनांचे वाटप कसे करावे, नियम कसे तयार करावेत आणि लोकांचे हितसंबंध कसे सांभाळावेत याबाबत घेतलेल्या सामूहिक निर्णयांचा अभ्यास होय. राजकारणाचे स्वरूप गुंतागुंतीचे आणि बहुआयामी आहे. अधिकार, पॉवर. राजकारण हे अधिकाराशी, सत्ता संबंधित आहे. यामध्ये अधिकार मिळवणे, त्याचा वापर करणे आणि तो टिकवून ठेवणे महत्त्वाचे असते. संघर्ष आणि सहकार्य. राजकारणात विविध गट, पक्ष आणि व्यक्तींचे हितसंबंध वेगवेगळे असल्याने त्यांच्यात संघर्ष असतो. मात्र याच संघर्षातून तडजोड आणि सहकार्याद्वारे सार्वजनिक निर्णय घेतले जातात. सार्वजनिक व्यवहार. राजकारण हे खाजगी नव्हे, तर सार्वजनिक जीवनाचा भाग आहे. यात समाजाला एकत्रितपणे प्रभावित करणाऱ्या प्रश्नांवर चर्चा होते. संस्थात्मक रचना. राजकारण कायदेमंडळ, लेजिस्लेचर, कार्यकारी मंडळ, एक्झिक्युटिव्ह आणि न्यायपालिका, ज्युडिशरी यांसारख्या संस्थांच्या माध्यमातून चालते. गतिशील आणि बदलणारे. राजकारणाचे स्वरूप स्थिर नसते. ते सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक बदलांनुसार सतत बदलत राहते. दोन. राजकारणाचा मुख्य हेतू कोणता? राजकारणाचा मुख्य हेतू समाजामध्ये सुव्यवस्था, स्थिरता आणि शांतता राखणे हा आहे. यासोबतच समाजातील लोकांचे कल्याण साधणे आणि त्यांचे जीवनमान सुधारणे हे देखील राजकारणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
राजकारणाचे अन्य महत्त्वाचे हेतू. सामूहिक निर्णय घेणे. समाजातील सर्व लोकांसाठी एकत्रितपणे महत्त्वाचे निर्णय घेणे आणि धोरणे आखणे. संसाधनांचे वाटप. पाणी, जमीन, पैसा आणि सरकारी योजना यांसारख्या मर्यादित संसाधनांचे न्याय्य आणि योग्य वाटप करणे. संघर्ष निवारण. लोकांच्या किंवा गटांच्या हितसंबंधांमधील मतभेद आणि संघर्ष शांततापूर्ण मार्गाने सोडवणे. सामाजिक आणि आर्थिक विकास. शिक्षण, आरोग्यसेवा, पायाभूत सुविधा आणि रोजगारासारख्या क्षेत्रांमध्ये प्रगती घडवून आणणे. न्याय आणि समानता. सर्व नागरिकांसाठी समान संधी आणि न्याय सुनिश्चित करणे, तसेच दुर्बळ घटकांचे संरक्षण करणे. कायदा आणि सुव्यवस्था राखणे. समाजाच्या सुरक्षेसाठी नियम आणि कायदे तयार करणे व त्यांची अंमलबजावणी करणे. तीन. राजकारण ही मानवी जीवनातील महत्त्वाची प्रक्रिया का मानली जाते? राजकारण मानवी जीवनातील एक अविभाज्य आणि अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे, कारण ते मानवी जीवनाच्या प्रत्येक पैलूवर थेट परिणाम करते. राजकारणाचे महत्त्व खालील मुद्द्यांवरून स्पष्ट होते. नियम आणि कायदे. राजकारण समाजात कायदे आणि नियमांची निर्मिती करते. हे कायदेच मानवी वर्तन आणि समाजरचना ठरवतात. अधिकारांचे संरक्षण. राजकारण नागरिकांचे मूलभूत हक्क आणि स्वातंत्र्य, उदा. भाषण स्वातंत्र्य, जगण्याचा हक्क, सुरक्षित ठेवण्याचे कार्य करते. संसाधनांचे वाटप. एखाद्या देशाचे बजेट कसे खर्च होईल, करप्रणाली कशी असेल आणि कोणत्या क्षेत्रांना प्राधान्य दिले जाईल हे राजकारण ठरवते. यामुळे लोकांच्या आर्थिक जीवनावर थेट परिणाम होतो. सामाजिक प्रगती. शिक्षण, आरोग्यसेवा, गरिबी निर्मूलन आणि पर्यावरण संरक्षण यांसारख्या सामाजिक समस्यांवर तोडगा काढण्याचे काम राजकारणाद्वारेच होते. लोकशाही आणि सहभाग. राजकारणामुळे लोकांना शासनात सहभागी होण्याची संधी मिळते. निवडणुकीद्वारे ते आपले प्रतिनिधी निवडतात आणि शासनाच्या कामकाजावर लक्ष ठेवू शकतात. संघर्ष निवारण. जिथे अनेक लोक एकत्र राहतात, तिथे मतभेद आणि संघर्ष होणे स्वाभाविक आहे. राजकारण शांततापूर्ण मार्गाने हे संघर्ष सोडवण्याची एक रचना, उदा. न्यायालय, संसद, प्रदान करते.
चार. राजकारणातील संघर्ष सोडवण्यासाठीचे उपाय स्पष्ट करा. राजकारणातील संघर्ष हे नैसर्गिक आहेत, कारण विविध गट, पक्ष आणि व्यक्तींचे विचार व हितसंबंध भिन्न असतात. हे संघर्ष शांततापूर्ण मार्गाने सोडवण्यासाठी खालील उपाय महत्त्वाचे आहेत. संवाद आणि वाटाघाटी, डायलॉग अँड नेगोशिएशन. हा संघर्ष सोडवण्याचा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. यात दोन्ही बाजूंचे प्रतिनिधी एकत्र येऊन थेट चर्चा करतात आणि समान तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. तडजोड, कॉम्प्रोमाइज. संघर्ष करणाऱ्या दोन्ही बाजूंनी काही मागण्या सोडून दिल्या तरच तडजोड शक्य होते. यामुळे पूर्ण विजय मिळत नसला तरी शांततापूर्ण समाधान मिळते. संस्थात्मक यंत्रणा, इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम्स. संसद, कायदेमंडळ. लोकशाहीत कायदेमंडळ हे चर्चा, वादविवाद आणि मतदान यांच्या माध्यमातून मतभेद मिटवण्याचे एक महत्त्वाचे व्यासपीठ आहे. न्यायपालिका, ज्युडिशरी. संवैधानिक किंवा कायदेशीर मुद्द्यांवरील संघर्ष सोडवण्यासाठी न्यायपालिका, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय महत्त्वाची भूमिका बजावते. निवडणूक आयोग. निवडणुकांशी संबंधित वाद सोडवण्यासाठी निवडणूक आयोग एक निष्पक्ष संस्था म्हणून कार्य करतो. मध्यस्थी, मीडिएशन. जेव्हा दोन संघर्ष करणारे पक्ष थेट तोडगा काढू शकत नाहीत, तेव्हा एखादी तटस्थ आणि विश्वासार्ह तिसरी व्यक्ती किंवा संस्था मध्यस्थी करते. जनमत आणि सार्वजनिक दबाव. शांततापूर्ण आंदोलने, निदर्शने किंवा सार्वजनिक चर्चा यांच्या माध्यमातून जनमत तयार करून शासनावर दबाव आणला जातो. यामुळे शासनाला संघर्ष सोडवण्यासाठी पावले उचलावी लागतात. कायदेशीर उपाय, लीगल सोल्युशन्स. काही वेळा विशिष्ट संघर्ष सोडवण्यासाठी नवीन कायदे तयार करणे किंवा जुन्या कायद्यांमध्ये बदल करणे आवश्यक असते. प्रश्न एक. राजकारण म्हणजे काय? हेरॉल्ड लासवेल, हॅरल्ड लसवेल आणि डेव्हिड ईस्टन, डेव्हिड ईस्टन यांनी दिलेल्या राजकारणाच्या व्याख्या स्पष्ट करा. उत्तर. राजकारण म्हणजे समाजातील लोकांना एकत्र आणून त्यांचे जीवन नियंत्रित करण्यासाठी आणि समाजाची व्यवस्था सुरळीत चालवण्यासाठी घेतलेले निर्णय. यामध्ये सत्ता, अधिकार आणि संसाधनांचे वाटप कसे करावे यावर भर दिला जातो.
हेराल्ड लासवेल हॅरल्ड लॅसवेल यांच्या मते, कोण काय, केव्हा आणि कसे मिळवतो? दुहेरी अवतरण चिन्ह Who gets what, when, and how? या प्रश्नाचे उत्तर म्हणजे राजकारण होय. ही व्याख्या समाजातील सत्तेच्या आणि संसाधनांच्या वाटपावर लक्ष केंद्रित करते. डेव्हिड ईस्टन डेव्हिड ईस्टन यांच्या मते, राजकारण म्हणजे समाजासाठी अधिकारात्मक ऑथॉरिटेटिव्ह मूल्यांचे वाटप करणे. याचा अर्थ समाजातील संसाधनांचे, उदा. पैसा, जमीन, अधिकार, वाटप करण्याची अंतिम जबाबदारी राजकारणाची असते आणि ते वाटप सर्वमान्य किंवा अधिकृत असते. प्रश्न दोन. राजकारणाचे स्वरूप स्पष्ट करा. राजकारणातील संघर्ष आणि सहकार्य यांचे मिश्रण उदाहरणांसह स्पष्ट करा. उत्तर. राजकारणाचे स्वरूप संवर्धनात्मक कन्सेन्शुअल आणि संघर्षात्मक कन्फ्लिक्ट्युअल दोन्ही प्रकारचे असते. संवर्धनात्मक स्वरूप. यामध्ये समाजातील लोक एकत्र येऊन सामान्य उद्दिष्टे साध्य करतात. उदाहरणार्थ, देशाच्या विकासासाठी कायदे बनवणे किंवा शिक्षण धोरणे ठरवणे. संघर्षात्मक स्वरूप. राजकारणात नेहमीच संघर्ष असतो, कारण लोकांचे हितसंबंध, विचार आणि ध्येये वेगवेगळी असतात. संघर्ष आणि सहकार्य यांचे मिश्रण. राजकीय पक्ष एकमेकांचे प्रतिस्पर्धी असले तरी राष्ट्रीय सुरक्षेसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर ते एकत्र येतात. उदाहरणार्थ, भारत चीन सीमावादाच्या वेळी भारतातील सर्व राजकीय पक्षांनी सरकारला पाठिंबा दिला. तसेच संसदेमध्ये विरोधी पक्ष सरकारवर टीका करतात, परंतु चांगल्या धोरणांसाठी मतदान करताना सहकार्य करतात. प्रश्न तीन. राजकारणाचे मुख्य प्रयोजन काय आहे? समाजाच्या विकासासाठी राजकारण कसे आवश्यक आहे? उत्तर. राजकारणाचे मुख्य प्रयोजन समाजाला एक सुव्यवस्थित आणि सुरक्षित जीवन प्रदान करणे आहे. सामाजिक व्यवस्था राखणे. राजकारण समाजात नियम व कायदे लागू करून गोंधळ टाळते. न्याय आणि समानता. राजकारण समाजातील दुर्बळ घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि सर्वांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी कार्य करते. विकासाला चालना देणे. आर्थिक वाढ, शिक्षण आणि आरोग्य सेवा यांसारख्या क्षेत्रांमध्ये प्रगती साधण्यासाठी राजकारण धोरणे ठरवते. उदाहरणार्थ, राष्ट्रीय आरोग्य मिशन सारख्या धोरणांमुळे ग्रामीण भागात आरोग्य सेवा पोहोचण्यास मदत झाली.
प्रश्न चार. राजकारणाची निर्मिती का झाली? संघर्ष मिटवण्यासाठी राजकारण कोणते मार्ग वापरते? उत्तर. राजकारणाची निर्मिती काही मूलभूत मानवी गरजांमुळे झाली. दुर्मिळ संसाधने, स्कॅर्सिटी ऑफ रिसोर्सेस. मर्यादित संसाधनांचे योग्य वाटप करण्यासाठी एक व्यवस्था आवश्यक होती. संघर्ष, कॉन्फ्लिक्ट. मानवी समाजात मतभेद असल्याने ते शांततेने सोडवण्यासाठी राजकारणाची गरज निर्माण झाली. सत्तेची गरज. मानवी समाजात नेतृत्वाची आणि सत्तेची नैसर्गिक प्रवृत्ती असते. संघर्ष मिटवण्यासाठी राजकारण खालील मार्ग वापरते. संवाद आणि वाटाघाटी, डायलॉग अँड नेगोशिएशन. दोन पक्ष किंवा देशांमध्ये वाद झाल्यास संवादातून तोडगा काढणे. कायदे आणि नियमांचे पालन, रूल ऑफ लॉ. कायद्याचे पालन करून वाद मिटवणे. उदाहरणार्थ, कोणत्याही दोन व्यक्तींमधील वाद न्यायालयीन प्रक्रियेद्वारे सोडवला जातो. मतदान आणि लोकशाही, वोटिंग अँड डेमोक्रेसी. लोकशाही व्यवस्थेत जनतेला आपले प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार असतो, ज्यामुळे सत्तेचे हस्तांतरण शांततेने होते. प्रश्न पाच. राजकारणाची दोन प्रमुख वैशिष्ट्ये सांगा आणि ती थोडक्यात स्पष्ट करा. उत्तर. राजकारणाची दोन प्रमुख वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. सर्वव्यापी, युबिक्वटस. राजकारण केवळ सरकारी कार्यालयांपुरते मर्यादित नाही, तर ते कुटुंबापासून ते आंतरराष्ट्रीय संबंधांपर्यंत सर्व ठिकाणी आढळते. प्रत्येक निर्णय जो लोकांच्या जीवनावर परिणाम करतो, तो राजकारणाचाच भाग असतो. सत्तेचा वापर. राजकारणाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सत्तेचा वापर. सत्ता ही समाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी, धोरणे लागू करण्यासाठी आणि सामाजिक व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी वापरली जाते. ही सत्ता कायदेशीर आणि अधिकृत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Y C M O U राज्यशास्त्राच्या घटक दोन, राजकारण, व्याख्या, स्वरूप आणि प्रयोजन मधील सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे पाहिली. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला परीक्षेच्या तयारीसाठी खूप मदत करेल. तुम्हाला काही शंका असल्यास किंवा पुढील घटकांवर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या पुढील परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.